नमस्कार मित्रांनो, पाठ क्रमांक 1 इयत्ता 7वी गणित भौमितिक रचना विभाग पहिला. तर यात आपल्याला रिकॉलमध्ये म्हणजे आठवूया, मागच्या वर्षीचं शिकवलेलं थोडंसं आठवूया. या भागात आपल्याला कोन दुभाजक अँगल बायसेक्टर आणि रेषाखंड लंब दुभाजक म्हणजे perpendicular bisector of a line segment हे सगळं आहे. आणि एकूण धडे आपल्याला 15 धडे आहेत आणि प्रश्नसंग्रह हे 2 आहेत, म्हणजे प्रश्नपत्रिका आहेत ज्यांचा आपण सराव करू शकतो. तर इथं या वर्षीचं पाहूया, हे मागच्या वर्षीचं आपल्याला शिकवलेलं आहे, यावर आधारित आता पुढचे पॉईंट आहेत. तर 2 पॉईंट आपण शिकणार आहोत ज्याच्यावर आहे आपला सराव संच पहिला. तर हे 2 पॉईंट आहेत, एक आहे त्रिकोणाच्या कोनांच्या दुभाजकांचा गुणधर्म आणि दुसरा आहे त्रिकोणाच्या बाजूंच्या लंबदुभाजकांचा गुणधर्म. तर इथं पहिले हे समजून घेऊया हे काय आहे. तर ही आकृती खूपच गिचमिडकाला वाटू शकतो पहिल्यांदा, पण सांगते समजून. हा एक लघुकोन त्रिकोण आहे. मागच्या वर्षी आपण शिकलो आहोत कोनांवर आधारलेले त्रिकोणाचे प्रकार आणि बाजूंवर आधारलेले त्रिकोणाचे प्रकार. तर कोनांवर आधारलेले म्हणलं तर इथं हा येतो लघुकोन त्रिकोण. तर इथं तिन्ही कोनांना दुभागलेला आहे. हा या तुटक तुटक रेषा दिसत आहेत. ह्या रेषा म्हणजे या रेषांनीच ह्या तिन्ही कोनांना दुभागलेला आहे, ते म्हणजे PQR. Okay. आणि या तिन्ही रेषा एकमेकांमधून जिथून एकदम करेक्ट छेदल्या गेल्या ना, तिथं हा पॉईंट येतो पहा, आणि तिथं त्या पॉईंटला आय नाव दिले. आता हे आय नाव का दिले, का रँडम आपण कुठलंही नाव देऊ शकतो, तर रँडम देऊ शकत नाही कुठलंही नाव, आपल्याला आयच द्यावं लागतं. तर त्याची माहिती इथं दिलेली आहे. आता इथं पहिल्यांदा पाहूया त्रिकोणाचे कोन दुभाजक एक संपाती म्हणजे कॉन्करंट असतात, म्हणजे त्रिकोणाचे कोन दुभाजक. हे जे कोन दुभागलेले आहेत ना, हे कोन दुभाजक जे असतात ते एक संपाती असतात, म्हणजे एकाच ठिकाणी येऊन मिळतात, हे लक्षात ठेवायचं. मी तुम्हाला एक ट्रिक सांगू शकते, असं फॉर्मल भाषेत सांगण्यापेक्षा मी असं सांगते की यांना या ही भौमितिक रचना वगैरे जे काय आहे ना, ह्यात फक्त यांना एवढंच करायचं असतं की ह्या ज्या तुटक तुटक रेषा दिसतात ह्या ओढून ताणून ओढून ताणून एका ठिकाणाहून त्यांना छेदायचं असतं. एवढंच काम असतं फक्त यात. आणि त्यासाठी कंपास आणि कोनमापक अशा वेगवेगळ्या वस्तूंचा उपयोग करतात. फक्त ह्यांना काय करायचं, ओढून ताणून कुठल्याही रेषा एका ठिकाणी आणायचं आणि त्यांना नाव द्यायचं एक संपाती. इतकं सोपं असतं ते. ह्याला काय असं म्हणजे ही भाषा समजली नाही, वाक्यरचना समजली नाही म्हणून काय ह्याला अवघड समजायची गरज नाही आहे. आणि इकडं पाहायला गेलं तर हे सगळे रेषाखंड चे दुभाजक आहेत. तर ह्या आता हे पण तुम्ही बघू शकता, हे इथून गेले, इथून थोडंसं पास झाले, इथपर्यंत आले, हा पण इथपर्यंत आला, हा पण इथपर्यंत आला, तर इथेही थांबू शकतात. पण यांना काय करायचं आहे, ओढून ताणून एका एका ठिकाणी त्यांना छेदेल एकमेकांना असं करायचं आहे आणि तिथं काहीतरी त्या पॉईंटला नाव देऊन टाकायचं आहे. इतकं सोपं आहे. आणि एक संपाती म्हणजे कॉन्करंट आहे, त्याला अंतर्मध्य म्हणजे इन सेंटर म्हणतात. ओके, एक संपातीला, आणि तो आय या अक्षराने दर्शवलेला आहे. तर याला आपण इथं म्हटलं हे काय आय आहे, तर हे इन सेंटर आहे, म्हणजे या कोन दुभाजकांचा संपात बिंदू हा आत आलेला आहे, या आकृतीच्या आत आलेला आहे, त्यामुळं याला इन सेंटर अंतर्मध्य म्हणलं आहे आणि त्याला आय हे दिलंय. समजलं? तर आता इकडची आकृती पाहूया, ही लक्षात घ्या तोपर्यंत. आणि हे सुद्धा हे कॉन्करंट होते, कारण हे एक संपाती आहे. त्रिकोणाच्या बाजूंचे लंबदुभाजक एक संपाती असतात, त्यांच्या संपात संपात बिंदूस परिमध्य किंवा परिकेंद्र सरकम सेंटर म्हणतात. तो सी या अक्षराने दर्शवलेला आहे. म्हणजे हा असतो सरकम सेंटर. तर याला सी सी असं नाव दिले, दिसतंय हां. आणि इथं असंच दिलंय. तर हा आहे विशाल कोन त्रिकोण आणि हा आहे लघुकोन त्रिकोण. ह्या दोन्ही याचा आत येतोय आणि याचा बाहेर येतोय. ओके, समजलं असेल तुम्ही ही सुद्धा वाचू शकता, पण थोडक्यात काय नाही, यांना फक्त रेषा जुळवायच्या असतात, यापेक्षा अजून काही नाही. तर हा सराव संच आहे. तर ह्यात सगळ्या आकृत्या काढायच्या आहेत, त्यामुळे यात सांगण्यासारखं तर काही नाही. फक्त पाचवा प्रश्न असा आहे की मैथिली, शैला व अजय हे तिघे एका शहरात वेगवेगळ्या ठिकाणी राहत असून त्यांच्या घरापासून समान अंतरावर खेळण्याचे एक दुकान आहे. हे आकृतीच्या सहाय्याने दर्शवण्यासाठी कोणती भौमितिक रचना वापरावी, स्पष्टीकरण द्या. तर हा जो प्रश्न आहे यात आपल्याला कोणतीही आकृती काढायची नाही आहे. ओके, आपल्याला फक्त स्पष्टीकरण द्यायचं आहे. तर ही आता आपण म्हणू शकतो A B C, okay, आणि हा वाला पॉईंट, हा यावाला आय पॉईंटला जर आपण दुकान ठरवलं तर ए बी सी हे तीन, ते मैथिली, शैला आणि अजय हे तिघं झाले आणि मग हे आलं. पण त्यानंतर तुम्ही जेव्हा पान उलटून ही आकृती पाहाल तर तुम्हाला इथं पण तसंच वाटेल की एक्स वाय झेड ह्या तिन्ही शिरोबिंदूंमध्ये जर त्या ह्या तिघांची घरं आहेत असं समजलं, कारण इथं आपल्याला काय स्पेसिफिक असं काही सांगितलं आहे का नाही. तर हे समजलं तर इथंसुद्धा खेळण्याचे दुकान होऊ शकतं ह्या सीच्या ठिकाणी, सी पॉईंटच्या ठिकाणी, कारण ह्या सीपासून ह्या सगळीकडे असं समान अंतरावर आहे. हा सी जो पॉईंट आहे तो प्रत्येक शिरोबिंदूपासून समान अंतरावर आहे. एक कमी एक जास्त असं वाटू शकतं, पण तुम्ही कोणत्याही आकृतीत पुस्तकात दिलेलं सुद्धा चेक करा आणि मग तुम्हाला समजेल की काय होतं आहे. पण तुम्हाला आता ह्या प्रश्नासाठी कन्फ्युजन झालं असणार की ह्या आकृतीला घ्यायचं की या आकृतीला घ्यायचं. तर मी बरोबर सांगते, यांनी जसं सांगितलं क्रमाने की आधी ह्या तिघांची घरं आहेत अशी सांगितली, ह्या एका शहरात असे सांगितले आणि त्यानंतर त्यांच्यापासून समान अंतरावर एक खेळण्याचं दुकान आहे म्हणून सांगितले. तर आता बरोबर म्हणलं या प्रश्नानुसार दोन्ही आकृत्या बरोबर आहेत, पण सरळ जर या प्रश्नानुसार जायचं म्हणलं तर ही आकृती बरोबर आहे, कारण आपण आधी काय करणार, हा विशाल कोन त्रिकोण काढणार, त्यानंतर त्याच्या बाजूंना दुभागणार आणि त्यानंतर हा सी पॉईंट मिळणार. तसंच इथं आधी तिघांची घरं आहेत, त्यानंतर ते खेळण्याचं दुकान आहे असं सांगितलं आहे. तर या क्रमाने गेलं तर हे बरोबर आहे, तुम्ही उत्तरात सुद्धा हेच लिहा. पण आता हे का नाही आहे ते जाणून घेऊया. तर हे का नाही आहे, तर आपण पहिल्यांदा त्रिकोण काढला, ओके, आणि आपण काय ठरवलं आहे की मैथिली, शैला आणि अजय असं हे ए बी सी धरलं, कारण ह्या पॉईंटपासून हे तीन लंबच तेवढे समान अंतरावर आहेत. हे शिरोबिंदू आहेत का? नाही. तर आपण आधी काय करणार, शिरोबिंदू घेणार आणि त्यापासून त्रिकोण काढणार किंवा त्रिकोण काढणार असं लक्षात घ्या. तोपर्यंत त्रिकोण काढला. ओके, ही प्रोसेस ना जरा उलटी आहे. आता त्रिकोण काढला की त्याचे कोन दुभागावे लागणार. मग त्यानंतर हा I point मिळाला की तिथून आपल्याला इकडं लंब टाकावं लागणार. असं सांगितलं आहे का आपल्याला प्रश्नात की एक खेळण्याचं दुकान आहे त्या आणि त्या दुकानापासून मैथिली, शैला आणि अजय या तिघांची घरं समान अंतरावर आहेत, असं नाही का? असं नाही सांगितलं आपल्याला. आधी ह्या तिघांच्या घरांचा हे सांगितलं आहे की राहण्याचं ठिकाण सांगितलं आहे आणि त्यांच्यापासून एक खेळण्याचं दुकान समान अंतरावर आहे असं सांगितलं आहे. तर या प्रश्नानुसार तुम्ही सिम्पल लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला समजलं नाही तर ही जी आकृती आहे या आकृतीचं आपल्याला इथं स्पष्टीकरण द्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा पार्ट शिकवलेला मी समजला असेल, आवडला असेल व्हिडिओ, तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर अजूनही काही प्रश्न असला या दोन्हीमध्ये तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ही आकृती किंवा ही आणि ही आकृती ही कशी काढायची आणि त्याची स्टेप नेमकी काय आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या व्हिडिओला जाता जाता लाईक करा, मित्रांना शेअर करा, पुढच्या वर्षीची तयारी आत्तापासूनच व्हावी म्हणून, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा कारण असेच व्हिडिओ मी घेऊन येत राहणार आहे.